नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Adani Total Gas या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीच्या निकालाची मी PDF file open केली आहे आणि कंपनीने जे आकडे पोस्ट केले आहेत ते करोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीने सप्टेंबर 2025 या दुसऱ्या क्वार्टरमध्ये टोटल रेव्हेन्यू कमवला आहे 1585 करोड. पहिल्या क्वार्टरमध्ये तो होता 1506 करोड आणि एक वर्षभरापूर्वी तो होता 1325 करोड. म्हणजे क्वार्टरली आपल्याला रेव्हेन्यूमध्ये जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा मोठी वाढ आपल्याला रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमावला त्यावरती जो खर्च झाला तो तुम्ही बघू शकता. टोटल एक्सपेन्सेसमध्ये आपण जर बघितलं तर सप्टेंबर 2025 या दुसऱ्या तिमाहीमध्ये 1369 करोडचा खर्च कंपनीचा झाला आहे. पहिल्या क्वार्टरमध्ये तो होता 1288 करोड आणि एक वर्षभरापूर्वी तो होता 1086 करोड. म्हणजेच ज्या पद्धतीने रेव्हेन्यू वाढला त्या पद्धतीने आपल्याला खर्चसुद्धा वाढलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचं नेट प्रॉफिट आपण बघणार आहोत. सगळे टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं सप्टेंबर 2025 या दुसऱ्या तिमाहीमध्ये जे नेट प्रॉफिट आहे ते आहे 163 करोड. पहिल्या क्वार्टरमध्ये ते होतं 165 करोड आणि एक वर्षभरापूर्वी ते होतं 185 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला प्रॉफिटमध्ये थोडीशी घसरण बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर नेट प्रॉफिटमध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. म्हणजेच कंपनीने काय केलं, रेव्हेन्यू मात्र भरपूर कमवला आहे, परंतु नेट प्रॉफिटमध्ये त्यांना लॉस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा अर्निंग पर शेअर बघितला तर सप्टेंबर 2025 या क्वार्टरमध्ये 1 रुपया आणि 49 पैसे इतका EPS बघायला मिळतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये तो होता 1.50 आणि एक वर्षभरापूर्वी तो होता 1.69. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर हलकीशी घसरण आपल्याला EPSमध्ये बघायला मिळते आणि इयर ऑन इयर EPSमध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच एकंदरीत अदानी टोटल गॅसचे जे क्वार्टर टूचे निकाल आहेत ते नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरताना बघायला मिळाले. तर बघूया मार्केटला याकडे कसे वाटतात. तर ही होती आपली Adani Total Gas या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.